भागवत श्रीकृष्ण गोविंदाची कथा. गोकुळ गावात यशोदा मैया आणि नंदबाबा राहत होते. गावात सर्व लोक कृष्णाच्या गोडाईसाठी ओढल्या जात होते. कान्हा बालपणापासूनच अत्यंत लाडका आणि खोडकर होता. तो प्रत्येकाला हसवत होता, आनंद देत होता. परंतु त्याच्या बालपणात त्याने अनेक दुर्गुणी दुष्ट शक्तींचा नाश केला. कंस नामक अत्याचारी राजा त्याच्या जन्माची वार्ता ऐकून त्याला मारायचा प्रयत्न करत होता. कृष्ण आपल्या गोकुळवासींचं रक्षण करण्यासाठी अनेक लहानपणी गोड योजना रचल्या. एकदा गोकुळ गावात दुष्ट नाग आला आणि लोक भयभीत झाले. कृष्णाने त्या नागाला आपल्या बालशक्तीने हरवले. तो खेळताना देखील दुष्टांचा नाश करत असे. त्यांच्याकडे गोडीमुळे देखील दुष्टांचा नाश करत असे. त्याला गोविंदा म्हणू लागले. गोकुळातील पाणी, झरे आणि वाळवंटातही कृष्णाची गाणी भरभरून ऐकू येत होते. कृष्णाच्या लाडकेपणा यशोदाला कधी कधी गमतीत पकडला. एकदा त्याने लोणी चोरण्याचा खेळ सुरू केला आणि यशोदाने त्याला पकडले. कृष्णाच्या तोंडातलं लोणी असल्याचं पाहून यशोदाने आश्चर्यानं हसली. तो लहान असला तरी त्याची बुद्धी आणि खेळगती अतुल्यवान आहे. कृष्णा आपल्या मित्रांसह गोकुळात अनेक गोष्टी केल्या. त्याने गोवर्धन पर्वत उचलून गावकऱ्यांचं रक्षण केलं. आकाशातून येणाऱ्या वादळाला तो आपल्या हातात धरला. गोकुळातील प्रत्येक प्राणी त्याचा भक्त होता. त्याच्या गोड हसण्याने गावात आनंद भरभरून टाकलं होतं. कृष्णाच्या लीलानं दुष्टाची माया मोडली आणि भक्तांचं कल्याण केलं. त्याने आपल्या गोडाईने सर्व लोकांचं मन जिंकलं होतं. कृष्णाची कथा गोकुळात, वृंदावनात आणि मग संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाली. कृष्णाचं बालपण, लीलाचं गोडाई आणि भक्तीवरील प्रेम हे सगळं एकत्रितपणे आदर्श बनलं. गोकुळवासियांनी त्याला देव मानलं आणि प्रत्येक दिवशी भक्तिपूर्वक पूजा केली. कृष्णाच्या भक्तीमुळे गोकुळ गावात कधीही दुःखाचा वारा आला नाही. कृष्णाच्या बालकथा आजही लोकांच्या मनाला भावतात. त्यांच्या दुष्टांविरुद्ध लीलांनी लोकांना प्रेरणा दिली. गोकुळातील लोक आजही त्यांच्या गोडाईच्या आठवणीत आनंदित राहतात. कृष्ण जन्म आणि त्याची लीलामयी कथा सर्वांसाठीच आशीर्वाद ठरतात.